नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आज शिवजयंती या निमित्ताने आज किल्ले शिवनेरीवर शिवप्रेमींची मोठी गर्दी जमली होती. आज आमच्या शिवजयंती स्पेशल बुलेटिनमध्ये आज आपण पाहणार आहोत या सगळ्या सोहळ्याविषयी आपला आवाजचा महाकव्हरेज थेट किल्ले शिवनेरीवरून. किल्ले शिवनेरीवर आज शासकीय शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. या सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, छत्रपतींचे वंशज छत्रपती संभाजीराजे, पालकमंत्री गिरीश बापट, शिवसंग्रामचे अध्यक्ष आमदार विनायक मेटे, जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे, जिल्हाधिकारी सौरभ राव, पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक सुवेज हक, प्रांत अधिकारी कल्याण पांढरे आदी मान्यवर उपस्थित होते. आज सकाळी आठ वाजता जिल्हाधिकारी सौरभ राव यांच्या हस्ते गडदेवता शिवाई देवीचा महाअभिषेक झाला. त्यानंतर शिवाई देवी मंदिर ते जन्मस्थानाचा पारंपरिक वाद्यांच्या गजरात पालखी सोहळा संपन्न झाला.
ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभ लंबोदर सर्वतो विघ्ननाशो गणाधिपा वक्रतुंड भारचंद्र गजानना द्वादशैतान्नामार्य
जय भवानी, जय भवानी.
संदेश द्यायचा म्हणजे आपले एकाग्रता राहिले पाहिजे, मराठाबद्दल एक प्रेम राहिलं पाहिजे, त्याला दुसून नाही द्यायला पाहिजे. म्हणून हेच मी एक एकाग्रता ठेवणार आप माझ्या युवकांबरोबर.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक गो ब्राह्मण प्रतिपालक श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सकाळी ठीक दहा वाजता मुख्यमंत्र्यांचे हेलिकॉप्टरने शिवनेरीवर आगमन झाले. त्यानंतर स्थानिक महिलांनी शिवजन्माचा पाळणा गायला. यावेळी महिलांनी सुंठवटा वाटून आनंद उत्सव साजरा केला.
मुलूक जावळीचा होता मोक्याचा, गनिमी काव्याने उडविला फज्जा. केला बिमोड अफजल खानाचा, गाजला पराक्रम तो आगऱ्याचा. ठरला कर्दन काळ तो अन्यायाचा, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. चौदा विद्या चौसष्ट कला, बहुजन पालक शूरवीरा. पितृधर्म हो त्यांनी रक्षिला, शंभू छावा हो त्यांनी घडविला. दख्खनचा राजा छत्रपती शिवा, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. सोबती मावळे झाले शिवराय, त्यांचा पराक्रम वर्णू तो काय. स्वराज्याचे हे झाले मंदिर, भेद नाही जातीपातीत, असे कर्तृत्व होते महान. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. धन्य धन्य शिवनेरीची माती, सह्याद्री पोटी जन्मली क्रांती. जगात झाला हो गाजा बाजा, जन्माला आला रयतेचा राजा. छत्रपती शिवाजी जन्माला आले, राजे शिवाजी जन्माला आले. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
किल्ले शिवनेरीवर मुख्यमंत्र्यांचे स्वागत आज आगळ्या वेगळ्या पद्धतीने करण्यात आले. आदिवासी भागातील तेजूर येथील ठाकरवाडीच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील लोकजीवन हा देखावा ढोल लेझिम पथकाद्वारे सादर केला. पाहुयात या चिमुरड्यांचा हा कलाविष्कार.
जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही.
या बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठे जाऊ नका, पाहत रहा Aapla Awaj. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.